पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतरही शिवभक्तांनी आंतरराष्ट्रीय शिवस्मारक जलपूजन दिन केला साजरा. बातमीदार विनोद बगळे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक अरबी समुद्रात व्हावे ही अनेक वर्षापासूनची शिवप्रेमींची भावना आहे. ही भावना लक्षात घेता हजारो शिवप्रेमींच्या साक्षीनं देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 24 डिसेंबर 2016 रोजी अरबी समुद्रात शिवस्मारकाच्या निर्माणासाठी जलपूजन केले होते. या जलपूजनाला 8 वर्ष पूर्ण झाल्यानं अनेक शिवप्रेमी भक्तांनी मुंबईतील अरबी समुद्रात जलपूजन वर्धापन दिन साजरा केला. 8 वर्षामध्ये 35 कोटी रुपये खर्च झाला असून अद्याप एक वीट देखील लावली नाही, ही भावना शिवप्रेमींची आहे. नव्या सरकारनं तातडीनं आंतरराष्ट्रीय दर्जाचा शिवस्मारक उभा करून शिवप्रेमींच्या भावनांचा आदर करावा अशी मागणी जलपूजकांनी केली आहे. जलपूजन करण्यासाठी मराठवाड्यात आणि महाराष्ट्राच्या इतर भागातून शिवभक्त बुलंद छावा संघटना मुंबईमध्ये सकाळी 10 वाजता दाखल झाले होते. आंतरराष्ट्रीय शिवस्मारकाच्या निमित्तानं जलपूजन करताना पोलिसांनी या ठिकाणी परवानगी नाकारली होती. गिरगाव समुद्र चौपाटीवर परवानगी नाकारल्यानंतर जलपूजक आंदोलकांनी जलपूजनासाठी गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी जाऊन जलपूजन करण्याचा निर्णय घेतला. मात्र तिथंही पोलिसांनी अटकाव करून जलपूजकांना अटक करून आझाद मैदानावर आणून सोडलं. आझाद मैदानावर आपण आंदोलन करून जलपूजन करा अशा प्रकारची सूचना पोलीस देत प्रशासनानं जलपूजन करण्यास मनाई केली. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना जलपूजकांच्या भावना अत्यंत तीव्र होत्या. येत्या 19 फेब्रुवारी 2025 पासून आंतरराष्ट्रीय दर्जाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारक निर्मितीचं कार्य शासनानं हाती घेतलं नसतं तर जनतेच्या सहभागातून आम्ही स्मारक निर्मिती करू अशा प्रकारच्या घोषणा जलपूजकांनी केल्या. पोलिसांनी जरी जलपूजनाला मज्जाव केला असला तरी शिवप्रेमींनी खुशकीच्या मार्गाने जात गनिमी काव्यानं जलपूजन करत वर्धापन दिन उत्साहात साजरा केला. यावेळी प्राध्यापक चंद्रकांत भराट, सुरेश वाकडे पाटील, संतोष तांबे पाटील, विनोद बगळे पाटील, रवींद्र नीळ, अशोक विरकर, भारत जाधव, राजूभाऊ नलावडे, देवीदास राजळे पाटील, चंद्रकांत सावंत, रोशन डुलगज, नितीन भराट यांनी जलपूजन केले.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक
झालंच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक
झालंच पाहिजे. शिवस्मारक
झालंच पाहिजे.
शिवस्मारक
झालंच पाहिजे.
अरबी समुद्रामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक हे
झालंच पाहिजे.
या ठिकाणी आज आपण अरबी समुद्रामध्ये आलेले आहात. काय भावना घेऊन आपण या ठिकाणी सगळे शिवभक्त एकत्र आलेले आहात?
या अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जागतिक दर्जाचं अशा प्रकारचं शिवस्मारक व्हावं अशी जनतेची आणि रयतेची गेल्या 30 वर्षापासूनची मागणी आहे. त्या मागणीलाच धरून वेगवेगळ्या सरकारने ह्या फक्त घोषणा केल्या, परंतु आत्तापर्यंत काहीच नाही केलं. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये 24 डिसेंबर 2016ला या ठिकाणी देवेंद्र फडणवीसच्या सरकार असताना त्यांनी